अगदी गाड्यावर मिळतो तसाच खमंग आणि कुरकुरीत असा पालक वडा. तर चार महिन्याच्या नंतर मी व्हिडिओ अपलोड करते. काही कारणास्तव मला व्हिडिओ बनवायला जमलेले नाही आणि पुन्हा एकदा मी व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात केली. तर सर्वात आधी नमस्कार आणि कसे आहात सगळे? तुम्ही सगळे मजेतच असणार. तर आज पालक वडा बनवण्यासाठी की नाही इथं मी पालक स्वच्छ धुवून आणि चिरून घेतली. अगोदर पालकची पानं जी असतात ती स्वच्छ धुवून घ्या आणि नंतरच चिरा. तसंच इथे मी एक ते दीड वाटी चणा डाळ भिजवून घेतली. मस्त भिजली, दोन तासामध्ये चणा डाळ खूप छान भिजते. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही चणा डाळ टाकून द्यायची. दरदरीत असं वाटून घ्यायचं आणि तेही पाणी न टाकता. तर इथं थोडीशी चणा डाळ मी साईडला ठेवते, ती आपल्याला नंतर वापरायची. आता याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलं आहे मी, त्याचबरोबर एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि मिरच्या देखील मी सात ते आठच वापरल्यात. तर तिखट आपल्या आवडीनुसार आपण करून घ्यायचं. तर इथं बघा पाणी न वाट टाकता मी मस्त वाटून घेतले. आता हे वाटून घेतलेली पेस्ट मी एका बाउलमध्ये काढून घेते, म्हणजे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करता येईल नाही का. भांड्याला लागलेलं सगळं मिश्रण मी काढून घेतले. आता याच्यामध्ये बाइंडिंगसाठी बेसन पीठ टाकले. तर इथे एक कप बेसन पीठ मी वापरले. आता ही अख्खी चण्याची डाळ मी याच्यामध्ये टाकते, कारण आपण जेव्हा वडे फ्राय करतो ना ते तळल्यानंतर ही चण्याची डाळ त्याच्यामध्ये खूप मस्त दिसते आणि कुरकुरीत देखील लागते. त्याचबरोबर उभा चिरून घेतलेला कांदा टाकलाय, एक दोन तीन मीडियम साईजचे कांदे घेतले मी आणि त्याला उभं चिरून घेतले. ड्राय मसाल्यामध्ये एक टेबलस्पून मिरची पावडर घेतली, तसंच जिऱ्याची पावडर आणि धन्याची पावडर हाफ हाफ टेबलस्पून घेतले मी. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि हे सगळं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर मिक्स करून घेण्याच्या अगोदर पालक देखील आपल्याला याच्यामध्ये टाकायची. तर इथं अर्धी जोडी मी पालकाची घेतली, तिला स्वच्छ धुतलं अगोदर आणि नंतर चिरून घेतलं. तर या पद्धतीने आपण जर पालक चिरून याच्यामध्ये घातला ना तर त्याच्यामधले जीवनसत्व जे आहे ते नष्ट होत नाहीत. आणि आपण पालक चिरल्यानंतर जर धुतला तर पूर्ण त्याच्यातलं जे जीवनसत्व असतं ते निघून जातं. या पद्धतीने मिक्स करत एकजीव हे सगळं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. पीठ छान असं तयार झाल्याच्या नंतर हातावरला थोडंसं तेल लावायचं आणि नंतर वडे थापून घ्यायचे.
ते पण द्यायचं.
तर असे चपटे वडे आपण करून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित तेलामध्ये फ्राय होतात.
पहिले किती महिने द्यायचे ते स्टेटमेंट ते तुला पाठवलं तुझ्या ऑफिसला स्टॅम्प बिम लागले का बघ. रबर स्टॅम्प हे ते साईड ऑफिसचे वगैरे पुन्हा बिल्डर ब्लॉक ते.
तीन ते चार वडे मी तयार करून घेतले. तेल पण बघा मस्त कडकडीत असं गरम झालंय आणि आता या तेलामध्ये वडे सोडून देते.
तर मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला वडे फ्राय करून घ्यायचेत, म्हणजे ते आतपर्यंत छान असे फ्राय होतात आणि मस्त कुरकुरीत लागतात.
शिकतच का?
अलटवून पलटवून दोन्ही साईडनी वडे छान फ्राय करून घेते.
म्हणजे
मस्त गोल्डन कलर आलाय बघा वड्यांना. तर एक बॅच तळायला ना सात ते आठ मिनटं आरामात लागतात, कारण आपण मीडियम टू लो फ्लेमवरती वडे तळतोय आणि ते आतपर्यंत मस्त असे तळले पाहिजेत, त्याच्याकरता थोडासा वेळ जास्त लागतो. तर इथं बघा मस्त कुरकुरीत असा वडा तळून झालाय, कलर देखील त्याला छान आलाय. एक्स्ट्राचं जे तेल असतं ना ते निघून जाण्यासाठी हे वडे तळल्याच्या नंतर एखाद्या गाळणीमध्ये काढून घ्या, म्हणजे नको असलेलं ऑइल बाहेर निघून जाईल. तर आता याच पद्धतीने दुसरी बॅच देखील आपल्याला तळून घ्यायची. हे जे वडे आहेत ना ते हिरव्या चटणीबरोबर खूप मस्त लागतात, जसं कोथिंबीरीची चटणी, पुदिन्याची चटणी खूप छान लागतात. तसंच टोमॅटो सॉस असतो ना त्याच्याबरोबर खाल्लं तरी पण खूप भारी लागतात. तर आता इथं मी सगळेच वडे फ्राय करून घेतलेत. मस्त कुरकुरीत आणि खमंग असे आपले पालकचे वडे झालेले आहेत तयार. अगदी गाड्यावरती मिळतो ना तशीच टेस्ट झालेली वड्यांची, खूप मस्त लागतं हिरव्या चटणीबरोबर, तर खूपच भारी लागतात. नक्की ट्राय करा, व्हिडिओ पहा शेवटपर्यंत आणि व्हिडिओला मात्र लाईक करायला विसरू नका.